नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत GMC भरती सांगली मिरज. 4 तारखेला पेपर आहे, तर एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू हे क्वेश्चन्स खूप जास्त इम्पॉर्टंट असणार आहेत, तर तुम्ही एक्झामच्या आधी हे क्वेश्चन्स वाचून जावेत. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर क्वेश्चन नंबर 1 आहे, भारतातील सर्वात मोठं राज्य क्षेत्रफळाने कोणते आहे? Option A Uttar Pradesh, option B Madhya Pradesh, option C Rajasthan, option D Maharashtra. जर तुम्हाला आन्सर येत असेल तर क्वेश्चन नंबर टाका आणि त्याच्या पुढे आन्सर टाईप करून कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राजस्थान. क्वेश्चन नंबर 2 पाहू. मराठी भाषा गौरव दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? Option A 1 May, option B 27 February, option C 5 July, option D 14 August. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी 27 फेब्रुवारी. क्वेश्चन नंबर 3, भारताच्या संविधानात किती अनुच्छेद आहेत? Option A 395, option B 448, option C 370, option D 377. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 448. क्वेश्चन नंबर 4, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? Option A 5 June, option B 15 April, option C 22 April, option D 1 May. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 5 जून. पुढचा प्रश्न पाहू, क्वेश्चन नंबर 5, भारतातील सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो? Option A Maharashtra, option B Meghalaya, option C Assam, option D Paschim Bengal. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मेघालय. क्वेश्चन नंबर 6, भारताचा आर्थिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शहराचे नाव काय आहे? Option A Kolkata, option B Mumbai, option C Delhi, option D Chennai. आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई. क्वेश्चन नंबर 7, भारताची राजधानी कोणती आहे? Option A Mumbai, option B Kolkata, option C Delhi, option D Hyderabad.
तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दिल्ली. क्वेश्चन नंबर 8, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी करण्यात आली? ऑप्शन ए 1 मे 1960, ऑप्शन बी 26 जानेवारी 1950, ऑप्शन सी 15 ऑगस्ट 1947, ऑप्शन डी 1 जून 1955. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 1 मे 1960. क्वेश्चन नंबर 9, मानव शरीरातील सर्वात मोठे अंग कोणते आहे? ऑप्शन ए त्वचा, ऑप्शन बी यकृत, ऑप्शन सी मेंदू, ऑप्शन डी हृदय. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए त्वचा. क्वेश्चन नंबर 10, खालीलपैकी कोणत्या नदीला उत्तर भारताची धारा म्हणतात? Option A Ganga, option B Narmada, option C Sutlej, option D Godavari. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए गंगा. क्वेश्चन नंबर 11, भारतातील पहिले शतक साहित्यानंद पुरस्कार कोणत्या व्यक्तीला मिळाले? Option A Upendra Bhattal, option B Vishwanath Vyas, option C Nagarjun, option D Pandit Naresh Mehta. तर आपला योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी नागार्जुन. क्वेश्चन नंबर 12, लाल किल्ला कोणत्या शहरात स्थित आहे? Option A Delhi, option B Agra, option C Mumbai, option D Jaipur. आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए दिल्ली. क्वेश्चन नंबर 13, महाराष्ट्रातील जिल्ह्यांची संख्या सध्या तरी किती आहे? Option A 34, option B 36, option C 38, option D 40. आपले योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 36. क्वेश्चन नंबर 14, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? Option A more, option B गौरगाय, option C कबूतर, ऑप्शन डी हंस. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मोर. क्वेश्चन नंबर 15, हिमालय पर्वतरांग मुख्यत्वे कोणत्या दिशेने पसरलेली आहे? ऑप्शन ए पूर्व पश्चिम, ऑप्शन बी उत्तर दक्षिण, ऑप्शन सी उत्तरेकडून पश्चिम, ऑप्शन डी दक्षिणेकडे उत्तर. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उत्तर दक्षिण. क्वेश्चन नंबर 16, भारतात दुसऱ्या महायुद्धाचा समाप्ती दिन कोणत्या दिवशी साजरा होता? Option A 15 August, option B 26 January 1950, option C 8 May, option D 9 May.
तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 9 मे. क्वेश्चन नंबर 17, माणसाच्या डोक्यावर साधारण किती केस असतात? ऑप्शन ए 10,000 ते 30,000, ऑप्शन बी 80,000 ते 1,20,000, ऑप्शन सी 2 लाख, ऑप्शन 4 40 लाख, 40,000 ते 60,000. तर आन्सर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. तर आपलं योग्य काय म्हणतात आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, 80,000 ते 1,20,000 हे माणसाच्या डोक्यावरती साधारणतः केस असतात. क्वेश्चन नंबर 18, प्रथम स्वातंत्र्योत्तर भारतीय राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? कोण होते? Option A Rajendra Prasad, option B Sarvepalli Radhakrishnan, option C Indira Gandhi, option D Muhammad Ali Jinnah. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए राजेंद्र प्रसाद. क्वेश्चन नंबर 19, पृथ्वीचा सर्वात मोठा महासागर कोणता आहे? ऑप्शन ए अटलांटिक महासागर, ऑप्शन बी हिंदी महासागर, ऑप्शन सी प्रशांत महासागर, ऑप्शन डी आर्क्टिक महासागर. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रशांत महासागर. क्वेश्चन नंबर 20, नई दिल्ली हे शहर कधी भारताच्या राजधानी बनले? नई दिल्ली हे शहर कधी भारताची राजधानी बनले? Option A 1911, option B 1947, option C 1931, option D 1950. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 1911. तर फ्रेंड्स, आज आपण फक्त 20 क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. तर पुढचे प्रश्न हे लवकरात लवकर येतील आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.